धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खोकरी मुरुड येथे एस टी बसचा अपघात, अकरा जण प्रवासी जखमी, चार विद्यार्थ्यांना अलिबागमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आले दाखल. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील खोकरी येथील मुरुड एस टी डेपोतून सुटलेल्या बसचा अपघात झाला आहे. या बसचा खोकरी वळणावर अपघात होऊन अकरा शाळेतील विद्यार्थी जखमी झाले आहेत. ही बस एम एच चौदा बी टी पंधरा ब्याण्णव मुरुड डेपोतून सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी सुटली होती. परतीच्या प्रवासात या बसचा अपघात झाला. बसमध्ये एकूण पंधरा विद्यार्थी होते. पंधरापैकी चार विद्यार्थ्यांना दुखापत न झाल्याने त्यांना सोडून देण्यात आले, तर उर्वरित अकरा विद्यार्थ्यांवर मुरुड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. मुरुड आगरदांडा एस टी बस नेहमीप्रमाणे निघाली होती. तीच गाडी सकाळी आगरदांडावरून आठ वाजता सुटली, तेव्हा बसमध्ये पंधरा शालेय विद्यार्थी होते. ही बस मुरुडच्या दिशेने येत असताना खोकरी या ठिकाणी वळणावर एस टी चालकाने जोरात ब्रेक दाबल्याने गाडी घसरली आणि मोठ्या झाडावर आदळली. यात अकरा विद्यार्थी जखमी झालेत. हे सर्व पंधरा विद्यार्थी अंजुमन इस्लाम हायस्कूल आणि डिग्री कॉलेजचे होते. ही माहिती मिळताच मुरुडचे पोलीस निरीक्षक उदय झावरे हे घटनास्थळी दाखल झाले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड. पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.